MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या सब्जेक्टमधून काही महत्त्वाचे क्वेश्चन्स पाहणार आहे की जे क्वेश्चन्स स्पर्धा परीक्षांसाठी व्हेरी इम्पॉर्टंट असणार आहेत. यामध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यामधून काही क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? आणि त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. सेकंड ऑप्शन आहे 2,50,900 चौरस किलोमीटर. थर्ड ऑप्शन आहे 4,07,713 चौरस किलोमीटर आणि लास्टचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर आहे आणि हा क्वेश्चन स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सातमाळा, त्यानंतर सेकंड आहे सातपुडा, थर्ड ऑप्शन आहे बालाघाट आणि लास्टचा ऑप्शन आहे सह्याद्री. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातपुडा. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर सातपुडा ही पर्वतरांग आहे आणि हा क्वेश्चन देखील स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे आणि हा क्वेश्चन खूप वेळा स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, मुंबई नाशिक मार्ग कोणत्या घाटातून जातो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे थळघाट, सेकंड आहे बोरघाट, त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे आंबोली घाट आणि लास्टचा ऑप्शन आहे कुंभार्ली घाट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे थळघाट. मुंबई नाशिक मार्ग हा थळघाटातून जातो. या टॉपिकमधून स्पर्धा परीक्षांसाठी खूप वेळा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत, त्यामुळे आपण मार्ग आणि त्या मार्गावरती असणारे घाट हे लक्षात ठेवणे व्हेरी इम्पॉर्टंट असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भीमा नदीचा उगम कोठे झाला आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे भीमाशंकर, सेकंड ऑप्शन आहे सातपुडा, थर्ड ऑप्शन आहे त्र्यंबकेश्वर आणि लास्टचा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर येथे झालेला आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नदी, त्या नद्यांचे उगमस्थान, तसेच नदी व त्या नद्यांच्या उपनद्या, त्या नद्या कोणत्या समुद्रास जाऊन भेटतात यावरती देखील खूप वेळा क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला सगळे पॉईंट केअरफुली लक्षात ठेवणे गरजेचे आहे.
त्यानंतर नेक्स्टच्या स्लाइडमध्ये आपण पुढचे दोन क्वेश्चन्स पाहणार आहे. त्यामध्ये पाचवा क्वेश्चन आहे, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे गोदावरी, सेकंड ऑप्शन आहे भीमा, थर्ड ऑप्शन आहे कृष्णा आणि लास्टचा ऑप्शन आहे कावेरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भीमा. उजनी धरण हे भीमा नदीवर आहे. धरण आणि ते धरण कोणत्या नदीवर आहे ह्या पॉईंटवर देखील सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्याबरोबर नद्या आणि त्या नद्यावर असणारे जलविद्युत प्रकल्प, त्याचबरोबर त्या जलविद्युत प्रकल्पाला असणारी नावे, त्याबरोबर जलाशय, त्या जलाशयाची टोपण नावे यावरती देखील स्पर्धा परीक्षांमध्ये खूप वेळा प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही हा पॉईंट देखील नीट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर नेक्स्टचा क्वेश्चन आहे, भीमा नदीच्या खोऱ्यात दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सातमाळा अजिंठा, सेकंड ऑप्शन आहे सातपुडा, थर्ड ऑप्शन आहे सह्याद्री आणि लास्टचा ऑप्शन आहे शंभू महादेव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे शंभू महादेव. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे शंभू महादेव ही पर्वतरांग आहे. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर उजनी धरण हे भीमा नदीवर आहे आणि भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे शंभू महादेव ही पर्वतरांग आहे. पर्वतरांगेवरती देखील खूप वेळा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यामुळे पर्वतरांगा आणि त्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत, त्याचबरोबर त्या एखाद्या पर्वत शिखराची उंची, त्यानंतर पर्वत शिखराच्या उंचीनुसार चढता क्रम उतरता क्रम हे देखील पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे कोयना, सेकंड आहे गोदावरी, थर्ड ऑप्शन आहे कृष्णा आणि लास्टचा ऑप्शन आहे भीमा. तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी हे कोयना नदीस ओळखले जाते. त्यामुळे नद्या आणि त्या नद्यांना असणारी टोपण नावे हे देखील आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. त्यानंतर आठवा क्वेश्चन आहे, राज्याचा प्रथम नागरिक म्हणून कोणाला ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मुख्यमंत्री, सेकंड आहे उपमुख्यमंत्री, थर्ड ऑप्शन आहे राज्यपाल आणि लास्टचा ऑप्शन आहे आरोग्यमंत्री. तर या प्रश्नाचे उत्तर आहे राज्यपाल. राज्यपाल यांना राज्याचा प्रथम नागरिक म्हणून ओळखले जाते आणि महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोयना या नदीला ओळखले जाते आणि राज्याचा प्रथम नागरिक हा असण्याचा मान हा राज्यपालांना दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला हे देखील लक्षात ठेवणे गरजेचे आहे. महत्त्वाचे पॉईंट्स आपण मिस नाही केले पाहिजे स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे 10वा, Maharashtra तील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे सोलापूर, थर्ड ऑप्शन आहे सातारा आणि लास्टचा ऑप्शन आहे सांगली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते. जिल्हे आणि त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाचे उत्पादन जास्त होते, त्याचबरोबर त्या जिल्ह्याला कोणती टोपण नावे दिलेली आहेत, त्या जिल्ह्यामध्ये असणारी धार्मिक स्थळे हे देखील स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, Maharashtra च्या किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 90, सेकंड ऑप्शन आहे 80, थर्ड ऑप्शन आहे 70 आणि लास्टचा ऑप्शन आहे 50. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 90. Maharashtra च्या 90% भूभाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. आपल्याला हे टक्केवारी देखील लक्षात ठेवणे गरजेचे आहे. कोणत्या पर्वतरांगेने किती टक्के भूभाग हा व्यापलेला आहे हे देखील पॉईंट स्पर्धा परीक्षांसाठी विचारले गेलेले आहेत. Maharashtra तील सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणून ओळखले जाते आणि Maharashtra च्या 90% भूमी ही दख्खनच्या पठाराने व्यापलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पश्चिम घाटमध्ये कोणती महत्त्वाची खिंड आहे की जी खिंड कोकण आणि देश यांना जोडते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आंबोली घाट, थर्ड ऑप्शन आहे फोंडा घाट, त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे बोरघाट आणि लास्टचा ऑप्शन आहे आंबा घाट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आंबोली घाट. आंबोली घाट हा पश्चिम घाटामध्ये असून तो घाट कोकण आणि देश यांना जोडतो आणि हा प्रश्न स्पर्धा परीक्षांसाठी विचारला गेलेला क्वेश्चन आहे. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे बैराट, सेकंड ऑप्शन आहे अस्तंभा, थर्ड ऑप्शन आहे हनुमान आणि लास्टचा ऑप्शन आहे तौला. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बैराट. बैराट हे शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. त्यामुळे आपल्याला जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये असणारी शिखरे, त्या शिखरांची उंची, त्याचबरोबर सर्वोच्च शिखर कोणते आहे आणि कमी उंचीचे शिखर कोणते आहे, त्या शिखरांचा चढता क्रम, उतरता क्रम हे देखील आपल्याला लक्षात ठेवणे अत्यंत इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांसाठी आपण छोटे छोटे पॉईंट्स देखील केअरफुली लक्षात ठेवून स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे. त्यामध्ये आंबोली घाट हा पश्चिम घाटात असून तो कोकण आणि देश यांना जोडतो आणि अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर हे बैराट आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ Maharashtra त कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पुणे, सेकंड ऑप्शन आहे सोलापूर, थर्ड ऑप्शन आहे सांगली आणि लास्टचा ऑप्शन आहे नाशिक. तर या प्रश्नाचे उत्तर असणार आहे नाशिक. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे Maharashtra मध्ये नाशिक या जिल्ह्यात आहे. त्यामुळे आपल्याला विद्यापीठ, त्या विद्यापीठाची स्थापना, त्या विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, त्याचबरोबर त्या विद्यापीठाचे कुलगुरू यावर देखील लक्ष ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतरचा 14वा क्वेश्चन आहे, जगातील सर्वात मोठे बेट म्हणून कोणते बेट ओळखले जाते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे श्रीलंका, सेकंड ऑप्शन आहे वेस्ट इंडीज, थर्ड ऑप्शन आहे ग्रीनलँड आणि फोर्थ ऑप्शन आहे हवाई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ग्रीनलँड. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट म्हणून ओळखले जाते. त्यामुळे आपल्याला जगातील सर्वात मोठे नदी, सर्वात मोठी पर्वतरांग, सर्वात मोठा समुद्र हे देखील पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे आणि जगातील सर्वात मोठे बेट म्हणून ग्रीनलँड या बेटास ओळखले जाते. त्याचबरोबर आपल्याला भारत देशामध्ये असणारी मोठी बेटे, त्याचबरोबर मोठी नदी यावर देखील लक्ष ठेवायचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे 1960, सेकंड ऑप्शन आहे 1965, थर्ड ऑप्शन आहे 1970 आणि लास्टचा ऑप्शन आहे 1975. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 1965. 1965 या सालापासून भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या देशामध्ये तसेच जगामध्ये ज्या काही क्रांत्या घडल्या त्या क्रांतीची सुरुवात की कोणत्या साली झाली, त्याचबरोबर त्या क्रांतीची सुरुवात कोणी केली, त्या क्रांतीचे जनक कोण होते हे देखील माहीत असणे गरजेचे आहे. आणि त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? तर त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे कृष्णा, सेकंड ऑप्शन आहे पंचगंगा, थर्ड ऑप्शन आहे वारणा आणि लास्टचा ऑप्शन आहे गोदावरी. तर कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून पंचगंगा या नदीस ओळखले जाते आणि Maharashtra ची भाग्यलक्ष्मी ही कोयना नदी आहे. त्यामुळे आपल्याला नद्या, त्या नद्यांची टोपण नावे हे पॉईंट देखील लक्षात ठेवायचे आहेत. भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात 1965 या साली झालेली होती आणि पंचगंगा या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायी असे म्हटले जाते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, वज्रेश्वरी गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे ठाणे, सेकंड ऑप्शन आहे पुणे, थर्ड ऑप्शन आहे रत्नागिरी आणि लास्टचा ऑप्शन आहे सिंधुदुर्ग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ठाणे. वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये असणारे गरम पाण्याचे झरे, त्याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये असणारे धबधबे हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील रेशीम उत्पादनासाठी अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे महाराष्ट्र, सेकंड ऑप्शन आहे गुजरात, थर्ड ऑप्शन आहे केरळ आणि लास्टचा ऑप्शन आहे कर्नाटक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक. भारतामध्ये रेशीम उत्पादनामध्ये कर्नाटक हे राज्य भारतामध्ये प्रथम क्रमांकावर येते. त्यामुळे आपल्याला आपल्या भारतामध्ये असणारी राज्य, त्या राज्यामध्ये कोणकोणती पिके ही प्रामुख्याने पिकवली जातात हे देखील लक्षात ठेवणे गरजेचे आहे. वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा ठाणे जिल्ह्यात आहे आणि भारतामध्ये कर्नाटक हे राज्य रेशीम उत्पादनासाठी अग्रेसर असलेले राज्य आहे. त्यानंतरच्या नेक्स्टच्या दोन स्लाइडमध्ये आपण पुढचे दोन क्वेश्चन डिस्कस करणार आहे. त्यामध्ये गरम पाण्याचे झरे हे देखील पॉईंट स्पर्धा परीक्षांसाठी विचारले गेलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे ॲमेझॉन, सेकंड ऑप्शन आहे नाईल, थर्ड ऑप्शन आहे मिसिसिपी आणि लास्टचा ऑप्शन आहे गंगा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नाईल. नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे आणि भारतातील सर्वात लांब नदी ही गंगा आहे. त्यामुळे आपल्याला जगातील सर्वात लांब नद्या, त्यानंतर लांब पर्वतरांगा, त्याचबरोबर लांब असणारे समुद्र हे देखील लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा 20वा प्रश्न आहे, Maharashtra त सर्वात जास्त उत्पन्न खालीलपैकी कशाचे होते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे दगडी कोळसा, सेकंड ऑप्शन आहे चुनखडी, थर्ड ऑप्शन आहे तांबे आणि लास्टचा ऑप्शन आहे मॅंगनीज. तर Maharashtra मध्ये दगडी कोळशाचे उत्पन्न हे सर्वात जास्त होते. या पॉईंटवरती देखील स्पर्धा परीक्षांसाठी क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला Maharashtra मध्ये कोणत्या खनिजाचे उत्पन्न जास्त होते, त्याचबरोबर वेगवेगळ्या खनिजांचे उत्पन्न किती टक्क्यामध्ये होते ही टक्केवारी देखील लक्षात ठेवायची आहे. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जातील. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येत जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.